मित्रांनो, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग या संदर्भात जी आहे तर एक ब्रेकिंग न्यूज आपण त्याला म्हणू शकतो. याबद्दल सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, कारण शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार या संदर्भातला आजचा व्हिडिओ असणार आहे. आपल्याला एक विनंती आहे, आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या कंटेंट संदर्भात जो शक्तीपीठ महामार्ग आहे, जशी न्यूज येते मी तसं अपडेट देत असतो, परंतु बरेचसे आपले व्ह्युअर वेगळी कमेंट करतात की बा काय तेच ते व्हिडिओ बनवतात, परंतु जे जसं अपडेट आहे मित्रांनो तसं आपल्यापर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न असतो. कारण हा जो प्रकल्प आहे तो राज्यातील बारा जिल्ह्यामधून जातो आणि हा प्रकल्प जो आहे तो बारा जिल्ह्यातून जात असल्यामुळं बाधित शेतकऱ्यांना समृद्धी महामार्गाला ज्या पद्धतीनं बाजारभाव पाचपट नुकसान भरपाई देण्याचा विचार केला जात आहे. महसूल विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या माहितीनुसार लवकरच यासंबंधी अधिकृत घोषणा केली जाण्याची शक्यता आहे आणि या मार्गामुळं महाराष्ट्रातील महत्त्वाची शक्तिपीठे आणि धार्मिक स्थळे जोडली जाणार आहेत आणि जो नागपूरचा प्रवास आहे तो अठरा तासावरून आठ तास येणार आहे. परंतु या संदर्भात याच्या दोन बाजू आहेत. एक बाजू किंवा याला रोड असताना नागपूर आणि यामध्ये गोवा, तर या रोडचा अट्टहास कशासाठी, हा अशा याच्या दोन बाजू असलेल्या आपल्याला दिसतात. आणि एका बाजूला धार्मिक शक्तिपीठं जोडण्यासाठी सरकारचा हा महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे. तर या संदर्भात नेमक्या ज्या हरकती आहेत त्या काय ते बघूया. हा मार्ग एकूण जो आहे याची लांबी आठशे दोन किलोमीटर असून हा प्रकल्प शहाऐंशी हजार तीनशे अठ्ठावन्न कोटी रुपये खर्चाचा आहे. या मार्गामुळे नागपूर आणि गोवा या वाहतुकीस जे आहे यामध्ये नऊ हजार तीनशे पंच्याऐंशी हेक्टरपेक्षा अधिक जमीन संपादित करावी लागणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात या संदर्भात आपल्याला एक संभ्रम असलेला दिसतो. आणि हा जो मार्ग आहे वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग अशा बारा जिल्ह्यामधून जाईल. या मार्गावर माहूर, तुळजापूर, कोल्हापूर, अंबाजोगाई या महत्त्वाच्या शक्तिपीठाबरोबर कारंजा, अक्कलकोट, गाणगापूर तसेच नरसोबाची वाडी, औदुंबर ही पवित्र स्थळे देखील जोडली जाते. या महामार्गासाठी जी जमीन संपादित होणार आहे ती पिकाऊ आणि बागायती जास्त असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी या प्रकल्पाला म्हणजे एकंदरीत नाराजी आपली व्यक्त केली आहे. त्याचा मुख्य आक्षेप असा आहे की नागपूर ते रत्नागिरी महामार्ग आधीच अस्तित्वात असताना नवीन महामार्गाची नेमकी काय गरज आहे आणि जमीन संपादित झाल्यास त्याचे तुकडे पडून उर्वरित जमीन शेतीसाठी अयोग्य ठरेल. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी जमिनी वाचल्या पाहिजेत असा एकंदरीत यामधील शेतकऱ्यांची भूमिका असलेली दिसते. स्पट भरपाई यामध्ये देण्याचा निर्णय कदाचित होऊ शकतो, कारण सरकार शेतकऱ्यांचा विरोध लक्षात घेऊन समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर बाजारभावाच्या पाचपट भरपाई देण्याचा विचार करत आहे. समृद्धी महामार्गाच्या वेळीही शेतकरी सुरुवातीला विरोधात होते, मात्र भरपाई वाढवल्यानंतर त्यांनी संमती दिली. त्यामुळं त्याच युक्तीचा वापर शक्तीपीठ महामार्गासाठी केला जाणार आहे. महसूल विभागातील अधिकाऱ्यांनी या संदर्भात असे सांगितले की शेतकऱ्याच्या मागणीनुसार बाजारभावाचे पाचपट मोबदला देण्याचा विचार सुरू आहे आणि लवकरच या संदर्भात तशी घोषणाही होऊ शकेल. या शक्तीपीठ मार्गामुळं जे फायदे आहेत ते महाराष्ट्राच्या दळणवळण तसेच यामध्ये धार्मिक पर्यटन वाढेल आणि उद्योग व्यापाराला देखील चालना मिळेल आणि कोकण मराठवाडा यांना जोडणारा हा मार्ग कृषी आणि उद्योगधंद्यासाठी फायद्याचा ठरू शकतो. आणि या संदर्भात या संदर्भात शेतकऱ्यासमोरील काय पर्याय उपलब्ध असू शकतात? पाचपट भरपाई शेतकऱ्यांना बाजारभावाच्या पाचपट मोबदला दिला जाऊ शकतो. त्यानंतर पर्यायी जमिनीची व्यवस्था, ज्यांची जमीन जाईल त्यांना पर्यायी शेती जमीन मिळू शकेल का? आणि तिसरा आहे महामार्गाच्या जमिनीचा वाढीव बाजारभाव, महामार्गाजवळील जमिनीचे भाव वाढवण्याची शक्यता आहे. आणि शक्तीपीठ महामार्ग हा महाराष्ट्रासाठी वाहतूक, धार्मिक पर्यटन आणि आर्थिक विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा हा ठरू शकतो का, हे येणारा काळच ठरवणार आहे.